प्रख्यात कीर्तनकार, प्रबुद्ध शिक्षण तज्ञ इंद्रायणी सोपान वाडीकर. घाबरू नको, मावशी नाहीये आतमध्ये. नारायणीताई तिला बाहेर मोकळ्या हवेत घेऊन गेली. ए इंद्रायणी, नात्यानी, मानानी, वयानी आणि शिक्षणाने मोठ्या असलेल्या माणसाला असं इग्नोर करून जात नाही अगं.
मोठेपणा बोलण्यात नाही, वागण्यात असला पाहिजे. तर नालायकपणाच्या सगळ्या हद्दी पार केल्या.
मी नालायक? ए, माझ्या बरोबर फिरत होतीस तेव्हा लायक वाटायचो ना मी.
हा प्रश्न मला नाही रे गोपाळ, स्वतःला विचार.
याच शाळेसाठी माझ्याबरोबर असलेलं नातं तोडलंस ना तू. माझ्याबरोबर मुंबईला यायचं नव्हतं अगं तुला, या टपऱ्या गावातल्या टपऱ्या शाळेसाठी.
गोपाळ, तोंड सांभाळ जरा. ज्या शाळेत शिकून तू एवढा मोठा डॉक्टर झालास त्या शाळेविषयी असं बोलताना तुला लाज नाही वाटत आहे का रे?
माझ्याबरोबरचं नातं तोडताना, मला फसवताना तुला लाज वाटली नाही, मग आता मी कशाला लाजू ग? ही शाळा पुन्हा सुरू करणं माझं स्वप्न आहे. गावातल्या मुलांचं भविष्य घडवायचंय मला. सतत शाळा शाळा करायचीस, आपल्या संसारापेक्षा ही शाळा महत्वाची वाटली तुला. आणि आता ग, त्या अधोक्षज सोबत लग्न झाल्यानंतर तर तू शाळेचं नावही काढत नाहीयेस का? मी तर असं ऐकलंय की एज्युकेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना भेटायला बोलवून तू त्यांना भेटायलाच गेली नाहीस का?
ते मी मुद्दामून नाही केलं.
अच्छा, म्हणजे शाळेपेक्षाही महत्वाची कामं होती तर.
आपण ना पक्षाच्या डोळ्यावर लक्ष ठेवायचं फक्त. जसं आता तू शाळेचं तुझं ध्येय आहे ना, तर मग तू फक्त त्याच्यावरच फोकस करायचं. अशा अडी अडचणी वारंवार येत राहतील, त्यांना बाजूला सारायचं आणि आपण पुढे चालत राहायचं. इंदू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गोपाळ, तू ना एक गोष्ट अशी गाठ बांधून ठेव, इंद्रायणी तिच्या ध्येयापासून कधीच हटत नाही. मी शाळा पुन्हा सुरू करणं हे माझं ध्येय, स्वप्नच नाही तर माझा श्वास आहे.
आणि आज माझा नवरा, माझा आदू माझ्या सोबत आहे. नाही, वाट सोपी नाहीये, खूप दगड धोंडे येणार आहेत तुझ्यासारखे, पण त्याच्यावर पाय देऊन पुढं कसं जायचं ना हे या इंद्रायणीला चांगलं माहिती. आणि आदू सारखा जर जोडीदार असेल कोणतीच गोष्ट अवघड वाटत नाही रे गोपाळ. तू बघच, आम्ही दोघं मिळून शाळा कशी सुरू करतो ना ते तू बघच. जा, तुझ्या कामाकडे लक्ष दे.